नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं आमचा वाडा लग्नाला आला होता आणि आज निघालाय माघारी. तर आता किसन राहणार आहे निमी मेंढरा घेऊन इथं चुलतेच्या वाड्यामध्ये आणि आम्ही निमी मेंढरा घेऊन परत जाणार आहे माघारी. तर आज हे चालली तयारी. आज birhad पण दोन करायची ते, कारण इथं आपली निमी मेंढरा ठेवायच्यामुळं इथं पण अर्ध birhad ठेवायचं आणि अर्ध birhad तिकडे घेऊन जायचं आहे. एक गोड इथं ठेवायचं आणि दोन गोडे तिकडे घेऊन जायचे, कारण तिकडच्या शेतकऱ्याचे पण आपल्याला बसवायचे ऑर्डर आहे किंवा त्यांचं चरा आहे, त्यासाठी ते म्हणतात परत या. असे आपण खास लग्नासाठी आलो होतो आणि सगळीच माघारी जायचं होतो. तर आता चुलतेचं birhad पण एकटंच असल्यामुळं ते पण म्हणते रे आम्हाला सोबत म्हणून राहा, तर राहायचं आहे. कसं आहे आपल्या मेंढरासाठी आपल्याला पण असं वडातोड हे करायच लागते. तर आज बायाने लवकर उठून पाठ, कारण ऊन पण लय लागते. तर उन्हाच्यात आपलं birhad गेलं पाहिजे. आणि birhad आज सुद्धा आपण गाडी केली या छोटा हत्ती, त्याच्यामध्ये birhad घेऊन जायचं आणि गुढे आज चालू न्यायचे ते. एक गोडे इथं ठेवायचे आणि दोन गुढे तिकडे घेऊन जायचे. तर आता इथल्या बिराडाव किसन, अर्चना, सागर आणि संग्राम हे राहणार इथं. आणि मग आता बाकीची पोरं इथं ते आता आम्ही तिकडे घेऊन जाणार आहे माघारी. तर दादा पण देसाला गेले ते जरा काम आहे त्यामुळं तिकडे गेले ते, थोडे जण ते पण येणार इथं. तरी चालली आज तयारी. आणि बहाना आज लवकरच पाताळगंगा नदीला धुवायला गेली या दीपाला आणि मीनाला घेऊन. पोरांना सुट्टी लागली त्यामुळं मग पोरं पण आता आले ते. आणि असं मेंढरासाठी आपल्याला पण कधी जास्त कमी चराय असल्याच्या नंतर असं करावं लागतं. एका खांडाची दोन खांडा करायची, मग चराय पण पुरतं, दिवस निघतात. आणि शेतकऱ्याच्या कोणाच्या आडरी बसायच्या असल्या त्या पण आपल्या होत्यात. तर आज जाणार आहे आम्ही birhad घेऊन. त्यामुळं बाया लय लवकर उठल्या होत्या आज, जवळजवळ 4 वाजताच उठून हे सगळी तयारी केली. कोकरी करडं पाजायची, किती इथं किती मेंढरं ठेवायची, तिकडं किती न्यायची, शेरडं किती ठेवायची, गोडी न्यायची. तर आज बापू पण आपल्या मदतीला आहे. बापूला जरा घ्यायचा आहे मदतीला, कारण इथल्या मेंढरापाशी पण माणूस पाहिजे. आणि तिकडं पण आज दिवसभर आम्हाला चालायला लागेल आणि ऊन लय लागतं या. तर आईन ही पोरं जाणार इथं गाडीमध्ये पुढं, त्यांना ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मेंढरं बसवायच्यात तिथली खून सांगितली, तिथं नेऊन बरोबर ते आपला बोजा बिसताना उतरावत्याल. आणि मग आम्ही संध्याकाळपर्यंत मेंढरं गुढी घेऊन तिथं पोचू. तिथं काय निघतील ते 4-8 दिवस काढायचं आणि मग परत आपल्याला माघारी यायचं ह्या वाड्यामध्ये परत, असं नियोजन आहे. तर birhad पण आता एका बिराडाचे दोन birhad करायचे ते. मग तुम्ही असं समजून नका घेऊ की आयला असं का झालंय, पण आपल्या चाऱ्याच्या हिशोबाने किंवा मेंढरासाठी आपल्याला असं करावंच लागतं. एका बिराडाचे दोन birhad. आमच्या चुलतींचं birhad या झाडाच्या वरती आहे, तिथं नेऊन आता हे आपला अर्ध birhad ठेवायला लागेल.
तर आईचं पण इकडं कालवण चाललंय, बानाई गेली धुवायला आणि आता किसन अर्चना राहायची इथल्या वाड्या वाड्या पण. मग बापू येतो ना आमच्या बरं आज?
येतो ना मला, येतो ना.
आ मग आज वाडा
हा, वाडा राहतोय ना, दोन ठिकाणी होतोय.
आ
हा, दोन ठिकाणी वाडा होतोय.
कसं काय मग करमल का?
करमायचं तर नाही अजिबातच बरं.
आ
काय करमायचं नाही.
सागर येणार आहे का राहणार आहे तू इथं? हा मग अर्चना आज इथं birhad आ राहायचं इथं.
काय करता मग? मेंढ्यासाठी राहायचं आपल्या लक्ष्मीसाठी, मग काय.
होय. तर हे birhad इथं ठेवायचं, ते आता बांधले त्याचं गठुळ. मग आय आज वाडा
वाडा जायचा आता, निमा जायचा तिकडं, निमा राहायचा इकडं.
हा
काय आता एका बिराडाचे दोन birhad.
कालवण पण मस्त बाकी चालले. त्याच्यामध्ये मूग घालून वांग्याचं हे कालवण चालले.
काय मेंढरा शेतात होते.
उचल के.
हे बस.
हा?
दाजीबा घालावं बूट त्याला.
तर आता सागरची पण आज मोठी हीच चालली <laughs> विचारच चाललंच.
नाही तर रावले बूट नको, रावले ठेवते बूट. बूट ठेव मान बसली बाळा.
पोरांना दळला ना कुणी काय ना, ऐ ती दळला ना, ती दळला ना दोघं.
तर आता निम birhad काढलं आमच्या म्हणजे ह्या बिराडावर आणि चालवलं तिकडं.
ये म्हणा
आता हे कसं आहे मित्रांनो, तुम्हाला धनगर समाजाचं जीवन दाखवतं, त्यामुळे हे बाग पण एक येतो, त्यामुळे म्हणलं तुम्हाला हे दाखवावा. एका बिराडाचे दोन birhad पण असे करावं लागतात मेंढरासाठी, एका खाडाचे दोन खांडा करावा लागतात. सागर का रडतो या? तर आता गेली तिकडं चुलतीच्या बिराडामध्ये birhad घेऊन. सागर नको रडू, काय झालं बाबा रडायला? आता तळावर जाऊन जेवता नाही.
तळावर जाऊन जेवायचं आता, घ्यायचं करून येत ना पोरं येतं ना, पोरं मग घरी तिथं बिराडावर गेल्यावर ह्या पाणी बघन, सरपान बघन, birhad गोळा करायचं, त्यात टाइम होईल. पोरं ऐकायचे नाही तर ना, तर पोरांना भुका लागल्यावर मग त्यांना दियाचं काय जेवायला, आपलं घ्यायचं इथनं करून.
तर इथनं जायने कालवण बनवले, दूध हे काढून घेतलं. आता birhad फार बारीक दिसायला लागलं, <laughs>
आता बारीक आता दोन बिराडा केली ना,
कोंबड्या पण डालून ठेवलं.
दोन बिराडा म्हणल्यावर ना झालं की त्यातलं कमी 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 कमी.
लग्न कसं काय झालं बापू? लय बापू नाचला.
नाचतो
<laughs> होय बापू. आ
नाचलो बाबा, नाचतो की.
आ
लग्न झालं भारी, चांगलं झालं ना.
मस्त झालं ना? लय बापू डान्स मिस केलं ते लग्नात नाही का? <laughs> बापू असा का मदत करतो, आम्ही पण बापूला मदत करतो. होय बापू.
खरंच ना.
मग ठेवलं का?
हा, टाकला आपल्या अलगाला वरतला कुठं आपली वारागुळी
कुठं ठेवलं birhad? आ आलगा शिवाय
अलगालाच लागतं आपलं विरा.
आलगाला आपण ठेवतो का?
तिकडे बकरे आपल्या अलगावर राहतात ना,
<laughs> म्हणजे मेन साईट असते, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अशी साईट असते ना मग त्या.
आपली वारावली साईड आहे.
हा म्हणजे आमची पूर्वेला साईडच्या साईडला birhad असतं.
त्यांचं खालती असतं.
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा साईटी असतात,
आपा तर खालवल्या साईडला, आपलं वरावल्या साईडला. कायम म्हणजे आजच नाही, कायम पहिल्यापासून नाही.
अलगा असतात. त्या अलगावर मेंढरं निघतात, कारण त्याला साईट चा असा अंदाज असतो. आला का दोन तुम्ही?
आलं की आलं ना.
हा होय, बाणाचा कसा बसलाय लग्नातलं जरा <laughs> लग्नातलं काय बुंदी हे खाऊन.
हा बोलले का
होय, तर ह्या पुरी गेल्या होत्या. कुठे गेलता पुरींनो? कोणा बरं? हा हे दीपान मीना त्या गेल्या होत्या बाणायला सोबत. तर चाललंय आयचं हे आपलं या भाजीपाला द्यायचा अर्चनाला.
किती त्यातलेच किती इथं ती
आता या तुम्हाला बारीक निरीक गोष्टी अशा दाखवायला लागतात या.
दाखवायला लागते तर म्हणजे आता
आता हे काय मोग इथं ना
मूग इथं मूग ते बांधते ना त्याला वाज कोमी तिथं बांधलं मी.
त्यांना ठेवते का?
अहो त्यांना काय आपल्याला काय,
काय या संसाराचा गाडा यो वाढायला लागतो या. दादा गेलं देसाला होय आहे,
मग काय गेलं देसाला काल यंदाळाच यंदाळाच गेलं निघून.
कारण देसात पण तिकडं काय असे काम असतात किरकोळ किरकोळ, त्याला जायला लागते दादाला सारखं घरी.
ठेवू काय?
कसं काय वाटतं आज वाडा जायचा म्हणलं?
वाडा जायचं म्हणले होते बरोबर वाटा तू का करायचं म्हणल्यावर ना.
होय,
मग काय काय इकडे द्यावं काय तिकडे द्यावं म्हणते.
कारण तवा लागतोय, उलातनं लागतंय.
हारा लागतोय, पाटी लागते, कठळ लागते, गोणी लागते,
<laughs>
सगळंच लागतंय. पाटा वाटा सगळंच. आता पहिलं म्हणजे एक एकच आहे ना, त्याचं डबल करायचं मग.
बरं आता पाटा झालाय डबल म्हणायचं, पाटा डबल झालाय ना.
हा
सगळं तवा लागतोय, इळा लागतोय, सगळं लागत या.
<laughs>
सोपं नाही दुईक करायची.
दुई का करायचं सोपं नाही, बरं आता कसं आहे, तिकडल्या शेतकऱ्याच्या शेतातनं काय मेंढरा बसवायची राहिलं ते.
आता संसार करायचा
खरं तर आम्ही लग्नासाठी आलो होतो आणि आपलं परत माघारी जायचं होतो, पण आता नेहमी मेंढरं ठेवायचा विचार झाला, नाही तर आपले सगळं जायचं होतं माघारी घेऊन. पण आता काय मेंढरासाठी असं करावंच लागतंय. होय बा नाही?
मग काय लागतंय.
हा कसा लय बसला?
बोलायचं नव्हतं 2 दिवस तर, आज तरी वाज बरं वाटतंय.
हा
आता बोलायचं नव्हतं.
सागर गडीत म्हणतो तिकडं जायचं, गडीत म्हणतो इथं राहायचं.
मग काय दोन तोंडे
<laughs> येडा मारतोय तिकडून इकडं इकडून तिकडं.
त्याच मन पांगतोय ना.
दुईक पांगतोय. त्याला तिकडे घेतला असता तर नको, काय होतंय त्याची बी दायना नको आता.
आता किसन पण आलाय त्यामुळं जमलं ना, तर मग नसतं जमलं.
पॅक बांधले का? झाकले का? तिकडे दाखवून नाही.
birhad घेऊन गेल ते मोर आईन पोरं. तर आता निघालोय मेंढरं घेऊन आम्ही. ऊन पण लय लागते. तर बाणा एक आहे तर गुढी. आता संध्याकाळपर्यंत आम्ही पोचू तळावर. मग निघाला ना वाडा?
निघाला पण ऊन काय लागतंय?
<laughs> एक थांडा पण घेतलाय बाणायनी.
हा, एक पाण्याची बस एका गाडीवाला दादा उभा होता आपला, त्याच्यात ते पाणी प्यायला म्हणून उन्हाचं म्हणलं तुम्हाला हे पाण्याची बाटली घेऊन जा डबल.
तर बापूने बोलतं मोरं मेंढरं.
बरंच दिलाय नव्हतं घेत तरी. आणि म्हणलं गार गार वाज होईन म्हणून थंड्याची बाटली एक घेतली. काय करायचं, घासा बसलाय बोलता ना.
संध्याकाळपर्यंत आपल्याला तळावर पोचायला लागेल. तर आता ऊन तर लय लागते या, असे गवत पण जळले ते. आणि अगदी ह्यो चैत्र मास उन्हाळा आणि त्याच्यामध्येच ऊन तर लय भरपूर लागते या. तर बानाय बोलावते मोरं मेंढरं, मी आहे मागं. जरा बापूने दिली आता आम्हाला मोरं काढून नदीच्या आड्याला बापू गेला माघारी. आता आम्ही जाऊ घेऊन संध्याकाळी तळाव. खरं तर ह्यो चैत्र मास उन्हाळा, दगडाची लहाय झाली, धरतरीचा गुलाल, आणि ह्याच्यामध्येच आपल्याला ह्यो प्रवास करायला लागतो. अनेक वर्षे आपला धनगर समाज हा संघर्ष करणारा, त्याला संघर्ष केल्याशिवाय पर्यायच नसते. कारण आपल्या मेंढराच्या चाऱ्याच्या सुविधासाठी त्याला कायम असा संघर्ष करावा लागतो, कायम भटकंती करायला लागते. तर निघालोय बाणाईन मी मेंढरं घेऊन आता. तर बाणाय आता मस्त बागे गोड्याला पाणी पाजते. इथं जरा पाण्याचं जोकविली कसं आहे, त्यांना पण आपल्याला चारीत पाणी पाजीत न्यायला लागते, कारण उन्हाळा दिवस असल्यामुळं गोड पण ताण्याला ते मेंढरं ताण्याला तिथे घाबरतोय गोडा.
घाबरतोय ऊन काय लागतंय नुसतं तव्याच्या पाठीमागे तापलंय.
तिथं काय बुचकुळी मारावं काय का नाही? हा
ते मुतकच मारायला लागला.
बाणाने आपल्या इकडं खाली नळेला चालवलाय पाणी पाजायला गोडा, ते तिथं बेला असं खाली पाणी उतारते. मेंढरं पण इथं आता चांगली मस्त बाकी पाणी पिली.
त्याला येतंय बियाव सागरवाणी.
हा
सागरला कसं बियाव येतं तसं त्या गोड्याला बियाव येतंय तिथं.
चला जेवायचं या.
चालली इकडं बाणायची तयारी. सकाळी पिराडावून येताना भाकर बांधून आणली, येताना एक आंब्याची कैरी भेटली ती पण आणली. चालली बाणाचं चिरून घ्यायचं. कशी काय आंब्याची कैरी?
मस्तच आपली वाटला नेमकी पडला होता झाड होतं, त्या झाडाखाली गेली मेंढर पळत, मेंढराच्या मोर मी पळत गेली आणि मग खाली पडला होता आपला उचलला का
ह्या दिवसामध्ये आंबा चिंब खायला गावत्यात.
आणि वारं बिरं असल्यावर लय पडत्यात.
तर येता येता मागाशी जरा भजी पण घेतली ते
अहो म्हणलं आपला आता पळता पळता आणली तुम्ही भजी,
कॉर्नरवरून, म्हणलं आपली भाकर संग खायला बरी पडल. चांगले मस्त बाकी कांदा भजी पण आणली ते. आणि आईने सकाळी बनवलेलं वांग्याचं आणि त्याच्यामध्ये मूग घालून केलेले कालवण मस्त बाकी आहे.
मूग हे वाटतं
आणि बाजरीच्या भाकरी बाणाने आपल्या गोड्यावर बांधून आणल्या. तर आता बसायचे जेवायला. तर ते एक छोटीशी खिंड आहे, ही खिंड आता पास करून आम्ही निघालोय मोर. चाललं ना मिठ्या,
चाललं तर काय आता जेवण खावण मस्त अशा गोड्यांना जरा गार केलं पाणी बिणी.
पाणी पण ओतलं पाहिजे गोड्याच्या अंगाव, कारण ऊन लय लागते या. तर आजचा प्रवास आमचा बराचसा का मोठा आहे. पुढचा डोंगर दिसतोय, पास करून आपल्याला पुढं जायचे.
आता आमची गाडी चढायला लागली या, चालली आता पहिल्या दुसऱ्या गेअरवर. बानाय माग राहील माग. हो कसा काय परवास झाला आजचा?
परवाच मग भारी झाला, पण ऊन लय लागलं ना, ती मोहर लावून आणल्या ना,
चराय भेटलंच नाही.
चरायला तिकडं मस्त होतं, पण तिथनं मोहर निघल्याच्या नंतर त्या गावावर मग चारा गावलाच नाही. आणि मग आता इथं आल्या आल्या नेमकं गावलं एक वावर चांगलं मोकळं झालेलं वालाचं, आणि एवढा होता बांधाने, बरं झालं जरा. आता आता उद्याची बात उद्या,
तर आजचं भागलं माझं त्यांचं, कारण दिवसभर नुसती चालतच होती.
आजचं भागलं आता,
आता आम्ही एक अर्ध्या तासात पोचू बिराडावर.
विचार पडला होता वाटणे संध्याकाळी कुठं चारायचं, संध्याकाळी कुठं चारायचं, पण कसं आहे चांगल्या आणि केल्याच्या नंतर आपल्याला देव कुठं नाही कुठं तरी देतोच त्या लक्ष्मीसाठी.
खरं तर मित्रांनो म्हणजे त्यांना शेर असतो कुठंतरी चरायचा खायचा, आणि तो त्यांना संध्याकाळपर्यंत मिळत असतो. तर मस्त बाकी
कारण त्यांच्या नशिबात असतं ते भेटतच.
गेवडा पण भेटलाय आणि वालाचा पाला.
हा हा वाढ वाढ.
आता ह्या आपल्याला मोरलं डोंगराचा नाकाडे त्याच्या पशी जायचे जवळच. तर एक अर्ध्या तासामध्ये आपण पोचूच. तर आता इथं मेंढरा जरा चारून फुगवून न्यायची, म्हणजे संध्याकाळी आपली वाघरत बसतील तळावर. तर आता पोचते ते तळावर मेंढरं आणि पसारले वाघर. तर आजचा प्रवास आपला बरसा लांबचा होता. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.